दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालांबद्दल तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, टीव्हीमध्ये बघितलं असेल, भाजपने कसे आपला हरवलं आणि ऑलमोस्ट वीस वर्षानंतर भाजप दिल्लीच्या सत्तेवर जाऊन बसलेला आहे. आजचा हा व्हिडिओ थोडंसं भाजपच्या रणनीतीबद्दल आहे. एखाद्या राज्यात जिथे भाजप जिंकणार नाही किंवा भाजपच्या जिंकण्याची शक्यता कमी आहे असं आपण म्हणतो, तिथेच भाजप मुसंडी मारतं, विरोधी पक्षाला हरवतं आणि सत्तेत येतं. हा सगळा जो मॅजिक आहे, या मॅजिकच्या मागे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे भाजपचं नॅरेटिव्ह. आपण थोडा याच्याबद्दल चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे खूप कॉन्फिडंट होते. त्यांनी हे बोलून देखील दाखवलं होते की मी हरू शकत नाही, भाजप आपला हरू शकत नाही, आम्ही लोकांसाठी काम केलंय, मी फ्रीमध्ये काय वीज दिली, पाणी दिलं, चांगलं शिक्षण देतोय मुलांना, मीच जिंकणार. हा जो कॉन्फिडन्स होता हा भाजपनं कसा मोडीत काढला हे आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करू. एक नॅरेटिव्ह नावाची जी गोष्ट असते, आपण लोकांच्या मनात एक गोष्ट बिंबवू शकतो आपल्या विरोधाच्या विरोधकाच्या बद्दल, ती भाजप करण्यात एकदम सक्सेसफुल होतं. इथे भाजपने काय केलंय की त्यांनी अरविंद केजरीवालचे जे मॉडेल होते, म्हणजे वीज असू दे, पाणी असू दे किंवा शिक्षा असू दे, ह्याच्यावर भाजप बोललंच नाही. याच्या पलीकडे जाऊन भाजपने एक नवीन नॅरेटिव्ह सेट केला की आप म्हणजे आपदा, आपदा म्हणजे थोडक्यात काय तर मराठीत संकट, आप दिल्लीवर आलेलं एक मोठं संकट आहे असं त्यांनी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. दुसरं म्हणजे अरविंद केजरीवाल ज्या घरात राहत होते त्या घराबद्दल खूप कॉन्ट्रोवर्सी झालेली, तिथे खूप करोडो रुपयांचे खर्च करून ते घर रेनोव्हेट करण्यात आलेलं असं म्हणतात, त्याला शीश महल असं नाव भाजपने दिलं होतं. सो बेसिकली आपदा आणि शीश महल ह्या दोन गोष्टींच्या जोरावर भाजपने ही निवडणूक लढली आणि ते ही निवडणूक जिंकले देखील. आपण जर महाराष्ट्राबद्दल बोललो तर दिल्लीच्या आधी जे महाराष्ट्र इलेक्शन झाले तिथे देखील भाजपने असंच काहीतरी केलं होतं. त्यांनी उद्धव ठाकरे काँग्रेसवर जाऊन त्यांनी कसं हिंदुत्व सोडलं ह्याचा चांगला प्रचार केला आणि एकनाथ शिंदे आमच्याबरोबर आले म्हणजेच ते कसे बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे चालवत आहेत हे लोकांना पटवून दिलं. थोडक्यात काय तर भाजप लोकांना त्यांचं म्हणणं पटवून देण्यात पूर्णपणे सक्सेसफुल होतं. विरोधी पक्षांनी जर हे शिकलं नाही, विरोधी पक्ष जर स्वतःचे नॅरेटिव्ह सेट करू शकले नाहीत तर येत्या काळात भाजपला हरवणं अजून अवघड होईल, कारण भाजपचा नॅरेटिव्ह गेम हा दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत चाललेला आहे. सोशल मीडियावर ते एकदम स्ट्रॉंग आहेत, आपल्याला माहितीच आहे. आणि प्लस आर एस एसचे जे त्यांचे मेंबर्स आहेत किंवा भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते ग्राउंडवर जाऊन लोकांना भेटून लोकांच्या मनात या गोष्टी बिंबवतात. विरोधी पक्षाने याच्याबद्दल गांभीर्याने विचार केला पाहिजे, नाहीतर भाजप मुक्त भारत असं जे विरोधी पक्ष कधी कधी म्हणतात त्याच्या ऑपोजिट होईल, ते म्हणजे ऑपोजिशन पार्टी मुक्त भारत होईल, सगळीकडे भाजपच दिसेल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटले आम्हाला हे नक्की सांगा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.